महत्त्वाची बातमी नांदेडमधून येत आहे, जिथे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या एका उच्च शिक्षित तरुणीचा संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळून आला आहे. ही आत्महत्या आहे की हत्या याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. संशयाची सुई तिच्या मित्रावर वळल्यानंतर नातेवाईक आक्रमक झाले आहेत आणि पोलिसांनी अखेर गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. या घटनेचे संपूर्ण तपशील जाणून घेऊया.
नांदेड शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी उच्च शिक्षित तरुणी शीतल मोरेचा मृतदेह तिच्या मित्राच्या खोलीत गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळलाय. नांदेड तालुक्यातील पांगरी येथे आरोपी माधव काळे याच्या रूमवर ती अभ्यास करण्यासाठी गेली होती. या संशयास्पद मृत्यूनंतर शीतलच्या नातेवाईकांनी एकच गर्दी केली. त्यांनी हा आत्महत्येचा बनाव असून शीतलची हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप केला आहे. नातेवाईकांच्या संतप्त मागणीनंतर आणि विविध संघटनांच्या दबावानंतर नांदेड ग्रामीण पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली आरोपी माधव काळे याला अटक केली आहे. मात्र नातेवाईकांच्या हत्येच्या दाव्यानंतर या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. सत्य बाहेर यावे याकरिता शीतल मोरेच्या मृतदेहाचे पुन्हा पोस्टमार्टम छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात करण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असली तरी नातेवाईकांनी हत्येचा जो दावा केला आहे त्यामुळे या प्रकरणातील गूढ वाढले आहे. छत्रपती संभाजीनगर येथील दुसऱ्या पोस्टमार्टमच्या अहवालानंतरच या मृत्यूचे खरे कारण आणि गुन्हेगारांचा हेतू स्पष्ट होऊ शकेल. या प्रकरणातील प्रत्येक नवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा citynews.